नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज जगातील सर्वात मोठा असा धबधबा दाखवणार आहे. तर हा बघा, कॅनडामधील सर्वात मोठा असा धबधबा आहे. हा नायगारा धबधबा आहे, कॅनेडियन फॉल म्हणतात. आणि एका बाजूला आहे ना अमेरिकन फॉल. आणि बघा, तो ब्रिज दिसला ना तुम्हाला, तर एका साईडला आहे अमेरिका, एका साईडला आहे कॅनडा. तर इथे बघा, सगळे असे फिरायला आलेले आहेत. तर हा धबधबा एवढा मोठा आहे ना की खूपच, जगातला सर्वात मोठा फॉल आहे बरं का. आणि बघा सगळे कसे ना, म्हणजे ते लोक ना आपल्याला ना असे रेनकोट देतात घालायला. तर बघू शकता तुम्ही. आणि ना ते हाफ असतात, तरीसुद्धा आपण खूप भिजतो तिथे. तर माझा मुलगा कॅनडाला असतो ना, तर तो तिथे फॉल पाहायला गेलेला आहे. तर त्याने छोटासा असा मला व्हिडिओ पाठवला, म्हणाला बघ आई, हा बघा व्हिडिओमध्ये तो तुम्हाला दिसतो, तो माझा मुलगा आहे. तर खूप मजा येते आणि ना तो धबधबा बघताना असे डोळे ना अगदी तृप्त होऊन जातात आणि खूप आनंद वाटतो बघताना. निसर्गाचं बघा ना, किती मोठी निसर्गाची देणगी आहे नाही का. बघू शकता तुम्ही, एका साईडला अमेरिकेचा फॉल आहे आणि एका साईडला कॅनडाचा आहे. डाव्या बाजूला आहे तो अमेरिकेचा आहे आणि उजव्या बाजूला आहे तो कॅनडाचा आहे. अमेरिकेचा फॉल जरा लहान आहे, कॅनडाचा फॉल खूप मोठा आहे. आणि सर्व बघा कसे आनंद घेतात आहे नाही का बघा. आणि त्यांचे फ्लॅग पण बघा कसे, इंद्रधनुष्य बघू शकता तुम्ही, किती सुंदर दिसतो.